दिंडोरी तालुक्यातील दिंडोरी वणी महामार्गावर ओझरखेडा धरणाजवळ असणारं करंजी देवस्थान प्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. त्रेतायुगात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या भर मध्यान्ही महर्षी अत्री आणि महाप्रतिव्रता साध्वी अनुसया यांच्या सुपुत्र रूपानं भगवान श्री दत्तात्रयांनी अवतार धारण केला. ब्रह्मदेवांच्या चार मानसपुत्रांपैकी महर्षी भृगु हे ज्येष्ठ पुत्र, दुसरे महर्षी अंगिरस, तर तिसरे अत्री आणि चौथे महर्षी वैखानस. महर्षी अत्री आणि महर्षी अंगिरस यांचा मानाचं स्थान थेट सप्तऋषींमध्येही आहे. साक्षात श्री लक्ष्मी मातेचे पुत्र असलेल्या कर्दम मुनी आणि देवाहुती यांची सुकन्या म्हणजेच महर्षी अत्रींची पत्नी महासाध्वी माता अनुसया. अत्री मुनींचं ज्ञान, तपसामर्थ्य आणि वैराग्य पाहून कर्दम मुनी देवाहुतींनी त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या अनुसया या सौंदर्यवती सुशील कन्येचा अत्री मुनींशी विवाह लावून दिला. अनुसया म्हणजेच असूयारहित अशा या महान सती श्री अनुसयेचं माहेर अर्थात श्री दत्तप्रभूंचं आजोळ, महर्षी कर्दम मुनींचा आश्रम हे आहे. दंडकारण्याचा अतिशय रम्य परिसर असलेल्या दिंडोरीजवळ करंजी या गावी अगदी भर नाशिक वणी महामार्गावर वणीकडे जाताना डाव्या बाजूला लागतं. ओझरखेड धरण आणि उजव्या बाजूला मुख्य रस्त्यापासून केवळ 3 ते 4 किलोमीटर आत हे पवित्र स्थान आहे. यालाच निर्जल मठ असंही म्हणतात. याच परिसरात पराशर, मार्कंडेय, कण्व या तपस्वी महर्षींचेही आश्रम होते. साक्षात श्रीकृष्णानं ज्यांचं वर्णन सिद्धांना कपिलो मुनी असं केलंय, त्या कपिल मुनींनीही या स्थानी तपश्चर्या केली आहे. श्री दत्तप्रभूंची पद्मासन स्थित मूर्ती अन्यत्र कुठेही पाहायला मिळत नाही व एकमेव भारतातून इथे पाहायला मूर्ती मिळते. प्रत्यक्ष गंगामाईनं श्री दत्तप्रभूंची ही मूर्ती तेथे तप केलेल्या श्री शिवदयाळ स्वामींना प्रसाद स्वरूप दिलेली आहे. मंदिरात असलेल्या देवघरात केंद्रस्थानी जेमतेम एक वीत उंचीची ही पांढरी शुभ्र मूर्ती ठेवलेली आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला या यात्रेसाठी नाशिक जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आपणही एकदा नक्कीच या देवस्थानाला भेट देऊन येथील निसर्गरम्य आणि भाविक वातावरणाचा आनंद घ्यावा.
हा कर्दम आश्रम आहे ना, हे दत्ताचं आजोळ आहे. अनुसया माता आहे त्यांची आई, त्यांचं माहेर आहे. कर्दम ऋषी त्यांचे आजोबा. तिथे शिवदयाळ स्वामी आहेत. सुरुवातीला म्हणजे 1700 त्यांनी जी तपश्चर्या केली त्याच्यामध्ये ही दत्तमूर्ती त्यांना प्रसाद रूपात मिळाली आहे. आणि ही गंगा आहे ना, काशीची गंगा इथे आली आहे त्यांच्या तपश्चर्येत. त्यांनी इथे खाली जिवंत समाधी घेतली. त्यांचं आयुष्य इथे 127 वर्ष ते इथे होते करंजीमध्ये. हे त्यांची माहिती झाली. नंतर आता त्यांच्यानंतर हे रामचंद्र महाराज समोर आहे ना इथे, ते पण 120 वर्ष इथे करंजीमध्येच होते, इथून कुठे गेले नाही ते. तर ते आता जुने लोक आहेत ना काही वयस्कर, त्या लोकांनी पाहिलेलं आहे म्हणजे रामचंद्र महाराज. आणि इथे सगळी ब्रह्मचारी परंपरा आहे, जे महाराज आतापर्यंत होते हे सगळे ब्रह्मचारी, ही परंपराच आहे म्हणजे इथे. आणि मग जसे जसे इथे महाराज येतात तसं तसं यांचं वास्तव्य इथे असतं. 1995 पर्यंत जोशी महाराज होते इथे. त्याच्यानंतर मग जसे महाराज येत गेले तसं ते इथे त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. आणखीन इथे गंगा मातेचं मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे इथे. बाकी खाली मंदिर आहे, पण यांची समाधी जिवंत आहे ना ती इथे 6 महिने इथे शिवदास स्वामी खाली जिवंत अवस्थेमध्ये होते 6 महिने. ते पूजा केली की तीर्थवरती येते, नळी आहे तिथे लावलेली आहे, अजून आहे. म्हणजे तीर्थवरती जेव्हा ते बंद होईल असं त्यांनी सांगून ठेवलं की मी तेव्हा तिथून गेलेलो असेल, असं घडलेलं आहे. त्याच्यानंतर रामचंद्र महाराज हे कपडे जरी फाटले तरी स्वतः शिवून इथे त्यांनी वास्तव इथे 120 वर्ष करंजी सोडली नाही त्यांनी. त्याच्यानंतर मग सुभाष महाराज होते, जोशी महाराजांबरोबर सुभाष शिवदासगिरी महाराज आहेत ना, यांनी सगळी डेव्हलपमेंट जवळजवळ 50 वर्षामध्ये केलेली आहे. इथे ग्रांटेड शाळा पण आहे, ती आदिवासी मुला मुलींकरता आहे. त्यांना सगळे राहण्याची खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था इथे होते. शिक्षकही भरपूर आहेत आणि मुख्य शाळा म्हणजे ग्रँटेड आहे ती शाळा. आणि आम्ही इथे सेवा करतो. आता हे शिवदासगिरी महाराज गेल्यापासून तिथे ट्रस्ट झालेलं आहे. त्यांच्या जवळची जे सगळी मंडळी होती ती इथे या बोर्डावर आहे, ती सगळं कामकाज बघते. सगळे इथे सगळे उत्सव लिहिलेले आहेत ना, हे सगळे उत्सव फाल्गुनापर्यंत, चैत्रापासून तर फाल्गुनापर्यंत सगळे उत्सव होतात. आता महाशिवरात्रीचा उत्सव मोठा होईल इथे. आणि इथे जिवंत समाधी आहे ना, तिथे शंकराची पिंड आहे. हा उत्सव मोठी यात्राच भरते म्हणजे थोडक्यात.
आणि इथे ही गंगा जी आलेली आहे, काशीची गंगा, त्यांच्या तपश्चर्येने ती तिथलं पाणी आटत नाही. ते कंटिन्यू आपली म्हणजे उन्हाळा असो, हिवाळा, कोणत्याही ऋतूमध्ये पाणी ते कंटिन्यू आहे. फक्त कुठून येतं माहीत नाही. ते झरे वगैरे कोणालाच अजून त्याचं ज्ञान झालेलं नाही. ते इथे आहे. ते पाणी इथे भरपूर आहे, पाण्याचा तुटवडा काहीच नाही. आणि डेव्हलपमेंट या महाराजांनी केलेली आहे. ते आता 3 वर्षापूर्वी त्यांचं निर्वाण झालेलं आहे. आता एक 2-4 दिवसापूर्वी त्यांची पुण्यतिथी ते साजरी केली गेली. आणि मग बाकी आता शिवरात्रीचा कार्यक्रम मोठा होईल. पुरे.
Baswant NH-3 Digital, Karanji, Dindori.